नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गाई म्हशीचं दूध हे कसं कोणत्या प्रकारे आपल्याला घरगुती पद्धतीने म्हणजे घरच्या घरी कसं वाढवता येईल याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण डिटेल माहिती मिळेल. तर काय करायचं, जर आपली गाय किंवा म्हशीची डिलिव्हरी झालेली आणि आपली गाय दूध देत नाही किंवा मग जेवढं दूध द्यायला पाहिजे तेवढं दूध देत नाही, तिची जी कॅपॅसिटी आहे तितकं जर दूध देत नसेल आणि आपण डिवर्मिंग केलेलं असेल किंवा मग मिनरल मिक्सचर तिला व्यवस्थित देतोय किंवा त्यासोबतच आपला तिला जो आहार आहे, संतुलित आहार आपण ज्याला म्हणतो, तो पण आपण व्यवस्थित देतोय आणि बरंचसं कॅल्शियम वगैरे दिलं, बऱ्याचशा गोष्टी आपण करून झाल्या तरी पण पाहिजे तसं दूध आपलं जे आहे तर गाईचं किंवा म्हशीचं जे आहे ते वाढत नाहीये, तर त्यासाठी काय करता येईल? तर या गोष्टी आपल्याला पहिले ह्या प्रॉपर गोष्टी ज्या आहे, या बेसिक गोष्टी ह्या करणं गरजेच्या आहे. कोणत्या डिवर्मिंग, मिनरल मिक्सचर आणि संतुलित आहार, त्यासोबत तुम्ही कॅल्शियम वगैरे देणं, या गोष्टी जर करत असाल आणि तरी सुद्धा दूध वाढत नसेल तर मी जो फॉर्म्युला सांगणार आहे त्याचा तुम्हाला 100% जो आहे तर तो त्याचा रिझल्ट येणार आहे, 100% रिझल्ट येणार आहे. तर बऱ्याच वेळेस गाय पहिल्या वेतामध्ये जी आहे तर समजा 15 एक लिटर दूध देते, परंतु या वेतामध्ये ती 10 लिटर दूध देते, त्या कंडिशनमध्ये सुद्धा हा फॉर्म्युला तुम्हाला फार उपयोगात येणार आहे. किंवा मग बऱ्याच वेळेस गाय 2 महिने दूध व्यवस्थित देते आणि 2 महिन्यानंतर तिचं दूध थोडंसं कमी होतं, त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्हाला हा फॉर्म्युल्याचा योग्य उपयोग होणार आहे. आणि बऱ्याच वेळेस गाय अचानक दूध कमी देते, त्या कंडिशनमध्ये सुद्धा हा फॉर्म्युला तुम्हाला कामामध्ये येणार आहे. तर काय करायचं, जे आपल्या घरामध्ये जे अवेलेबल मीठ आहे, कोणतं जे आयोडीनयुक्त मीठ, टाटा नमक असेल किंवा कुठलंही एक टाटा मीठ किंवा मग कुठल्याही कंपनीचं जे आयोडीनयुक्त जे मीठ आहे ते मीठ 1 किलो घ्यायचं आहे. त्यासोबतच सेंदा मीठ, सेंदा मीठ आहे प्रत्येकाला माहिती आहे, सेंदा मीठ हे पण 1 किलो घ्यायचं आहे आणि जे काळं मीठ आहे हे पण 1 किलो घ्यायचं आहे. हे तिन्ही मीठ, तिन्ही जे कोणतं जे आयोडीनयुक्त मीठ, सेंदा मीठ आणि काळं मीठ हे तिन्ही 1-1 किलो घेऊन ते मिक्स करून ठेवायचं आहे. एका डब्यामध्ये त्याला मिक्स करून भरून ठेवायचं आहे. हे 3 किलोचं मिश्रण जे आहे ते एकत्र करून ठेवायचं आहे. त्यासोबतच आपण 3 किलो जे आहे तर ती खडी साखर घ्यायची. खडी साखर मार्केटमध्ये 2 प्रकारची आहे. एक बारीक बारीक खडे असतात त्याला पण खडी साखरच म्हणतात जे, आणि एक खडी साखर येते, मोठाले खडे असतात तिचे, एवढे मोठाले किंवा याच्यापेक्षा मोठे सुद्धा खडे असतात. तर जे मोठे खडे आहे तर ती खडी साखर आपण घ्यायची आहे आणि ती पण 3 किलो घ्यायची आहे साधारण. 3 किलो घेऊन तिची मिक्सरमध्ये किंवा मग कुटून तिची पावडर करून ठेवायची. आणि हे 3 किलो जे मीठ आहे, 3 किलो मीठ आणि हे 3 किलो खडी साखर हे वेगवेगळं ठेवायचं. आणि देते वेळेस काय करायचं तर 50 ग्रॅम जे तर हे द्यायचंय काय खडी साखर आणि 30 ग्रॅम जे तर हे 3 मिठाचं जे मिश्रण करून ठेवलेलं आहे त्यातलं आपली गाईचं किंवा म्हशीचं बॉडी वेटनुसार 20 ते 30 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम पर्यंत आपण जास्तीत जास्त 50 ग्रॅम पर्यंत सुद्धा हे मीठ जे आहे तर ते देऊ शकतो. तर 20 ते 25 ग्रॅम, 25 ते 30 ग्रॅम साधारण आपण मीठ ते घ्यायचं आहे आणि हे 50 ग्रॅम जे तर ते खडी साखरेचं पावडर घ्यायचं आहे आणि हे एकत्र करून आपण आपल्या गाईला किंवा म्हशीला ज्यावेळेस आपण संध्याकाळी दूध काढताना ज्यावेळेस आपण तिला जे खाद्य देतो पशुखाद्य, त्या पशुखाद्यामध्ये ते मिक्स करून द्यायचं आहे. तर याचा जबरदस्त असा रिझल्ट आहे. याचा हा वापर केलेला आहे बऱ्याच शेतकऱ्यांनी, याचा वापर केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे. तर तुम्ही सुद्धा याचा वापर करावा. त्यासोबतच आता जो मेन घटक जो आहे तर तो म्हणजे खाता सोडा किंवा खाण्याचा सोडा, कोणी सोडियम बायकार्बोनेट सुद्धा याला म्हणतात, खाण्याचा सोडा सुद्धा म्हणतात आणि खाता सोडा हा सुद्धा एक त्याला एक शब्द आहे. तर हा खाता सोडा जो आहे तर तो एक दिवसाआड आपल्याला द्यायचा आहे, पण तो संध्याकाळी न देता तो सकाळी सकाळी द्यायचा आहे. 20 ते 25 ग्रॅम हा जो खाण्याचा सोडा आहे हा एक दिवसाआड हा द्यायचा आहे आपल्याला. आणि हा जो फॉर्म्युला आहे हा 15 दिवस कंटिन्यू वापरायचा आहे. कोणता? जो तिन्ही प्रकारचे मीठ आणि खडी साखर हा 15 दिवस कंटिन्यू वापरायचा आणि 15 दिवस जे आहे तर त्याला गॅप द्यायचा, परत 15 दिवस वापरायचा, परत 15 दिवस गॅप द्यायचा. तुम्ही जर तुम्हाला मी म्हणतो 5व्या दिवशी याचा रिझल्ट तुम्हाला 100% आलेला असेल. तुम्ही ज्या दिवसापासून देण्यास सुरुवात कराल तर 5 दिवसानंतर तुम्हाला याच्या एक चमत्कारिक रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. पण याच्या अगोदर काय करायचं मी तुम्हाला सांगितलं की या बेसिक गोष्टी आपल्याला देणं गरजेचे आहे. डेली कंटिन्यू मिनरल मिक्सचर हे आपण सतत देत राहायचंय, सतत मिनरल मिक्सचर देत राहायचंय, त्यासोबत डिवर्मिंग करायचंय आणि संतुलित आहार महत्वाचा घटक, महत्वाचा विषय संतुलित आहार. संतुलित आहारमध्ये काय तर त्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. मिनरल मिक्सचर कसं द्यायचं, कोणतं द्यायचं त्यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहे. आणि डिवर्मिंग कसं करायचं, कोणतं औषध वापरायचं, किती द्यायचं यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ बनवले, ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. तर हे जर केलं तर तुमच्या नक्कीच दुधामध्ये वाढ होईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.